तारी तुम्ही हारली, तारी तुम्ही हारली, जसे तुम्ही स्वतःच्या सुगंधात स्वतःला
नको जागृत नको भिकराज, नको जागृत नको भिकराज, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जागे.
दूर भानावले.
काय करताय काय?
तू बाजूला राहा. पा तुझ्या पोरानं, या तुझ्या लाडल्यानं लाडापायी अगं तुझ्या माझ्या तोंडाला काळं लावलं ग, काळं लावलं.
बाळ, काय पाहते मी? तुम्ही या राज्याचे युवराज आणि असे असताना एका राजकर्त्यावर शस्त्र उगारलं. तुमचं दोघांचं पुत्र आणि पिता हे नातं ना, त्याही पलीकडे जाऊन पाहायला गेलं तर सर्वांची देवता म्हणजे एक राजकर्ता, आणि अशा एका राजकर्त्यावर तू शस्त्र उगारलं ते संघर्षासाठी. असं काय घडलं बाळा तुझ्या जीवनात की पितृदेवतेवर शस्त्र उगारावं लागलं?
तिच्यावर अरण्यात संकट निर्माण झालं. संकटातून मुक्तता मी केली. शेवटी तिनं आपलं जीवन पुष्प माझ्या चरणाशी वाहिले. तिच्या प्रेमाचा स्वीकार तुझ्या बाळाने केला आणि पिताजींना सांगण्यासाठी आलो.
मग
पण माझं दुर्दैव आढळलं ते एकाच गोष्टी. तिचा जर जन्म झाला तर एका हीन कुलात, म्हणून बाबाने नकार दर्शविला.
मग पुढे
पिता पुत्र नात्याचे धागे दिशी तुटले,
आणि मग
संघर्ष झाला. एवढ्यात तू आलीस.
एक राजकर्ता म्हणून त्यांनी निर्णय घेतला असेल, याचा अर्थ बापाचं हृदय त्यांना नाही असं का वाटलं तुला? अरे लहानपणापासून आंदरलं गोंधळलं, गुरुकुलात तुला शिक्षण दिलं, गुरुदेवतेने तुला हेच शिकविलं का रे? म्हणजे बापानं जर हात उगारला तर लाथ मारायची? बाळ, अरे आम्ही कुठे कमी पडलो? तुला संस्कार द्यायला आम्ही आणि तुझी गुरुदेवता कुठे कमी पडली सांग ना. हीन कुलात तिचा जन्म झाला म्हणून एका राजकर्त्याने नकार दिला, हे राजकर्त्यांचं चुकलं.